आज दिनांक अठरा सात दोन हजार पंचवीस रोजी आम्ही जे चुडावा ब मरसूळ बायपास रेल्वेचा जो महामार्ग होत आहे ते त्यासाठी विरोध म्हणून एक आम्हाला जमिनी द्यायच्याच नाहीत म्हणून तहसीलदार साहेबांना एक आज उपोषणाला बसतील असा इशारा म्हणून एक निवेदन देण्यात आलं आहे. आज सर्व शेतकरी, तिन्ही गावच्या शेतकऱ्यांच्या वतीनं निवेदन देण्यात आलेलं आहे. तरी पुढील अ, पाहू आता काय होते ते. साहेब, आम्ही सोमवारपासून निवेदनाला अ, उपोषणाला बसणार आहोत. आणि रेल्वे प्रशासनाला एक विनंती आहे की जोपर्यंत आमच्या आम्ही उपोषणाला बसतो, त्यांनीसुद्धा आमच्या शेतामध्ये जबरदस्ती जाऊन मोजमाप करू नये किंवा दडपशाही करून मोजमाप करू नये. जर अनुचित प्रकार त्यांनी जर म दडपशाहीनं जर मोजमाप केलं किंवा काही तिथं समजा अ, म, अ, व- समजा सर्वे केला, तर त्याच्यात जर कोणाची जीवितहानी झाली किंवा इतर काही झालं, तर त्याची सर्वस्व जबाबदारी रेल्वे प्रशासन राहील. तर आणि ज्यांना जे काय करायचे, रेल्वे प्रशासनाला जे काय का कार्यवाही करायची, ते त्यांनी एस डी एम ऑफिस व आमच्या तहसीलदार साहेबांना लेखी निवेदनाद्वारे करावे व ते आम्हाला अ, पुढील गाईडलाईन करतील किंवा आम्ही आम्हाला लेखी ते पण देतील.